शिराळा नागपंचमीवर भाजपची खोटी श्रद्धा असल्याचं स्पष्टीकरण काँग्रेस नेते सत्यजित देशमुख यांनी केलं आहे. नागपंचमीबाबत शासनाचे लक्ष वेधण्यासाठी मुख्यमंत्री दौऱ्यावेळी शिराळकरांनी पुकारलेला बंद हाणून पाडण्याचा प्रयत्न भाजपच्या मंडळींनी केला. भाजपचे नेते नागपंचमीबाबत खोटी श्रद्धा दाखवत असून त्यांचे स्वार्थी राजकारणाचे मनसुबे शिराळकरांनी उधळून लावावेत असे आवाहन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस सत्यजित देशमुख यांनी केले.
व्यापाऱ्यांना तिथं तुम्ही वेठीस असता, पार्टी लाईन आणता आणि हे सगळं करून तुम्ही आमच्या पोराला तिथं येस मतलब मला वाटतं पोलीस गाडीमध्ये बसून तुम्ही विट्यापर्यंत नेता, ही कसली मर्दमुखी हो? अशा पद्धतीनं जर समजा जर तुम्ही करत असाल, हे कृत्य तुम्ही करत असाल आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही म्हणत असाल की आम्हाला मात्र निश्चितपणे पारंपरिक पद्धतीची नागपंचमी साजरी करायची, हे दाखवायचे दात आणि खायचे दात दाखवू नका. हा जो बुरखा आहे तो बुरखा आपल्या असणाऱ्या सुज्ञ शिराळा गावामधल्या जनतेनं कुठं ना कुठं तरी टराटर फाडायला पाहिजे. हे या निमित्तानं मला निक्षून तुमच्या असणाऱ्या सर्व सहकार्यांच्या साक्षीनं माझ्या मतदार बंधू भगिनींना, माझ्या या गावातल्या तरुणांना सांगावं असं वाटतं.
ते शिराळा नगरपंचायत निवडणुकीच्या काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ मरिमी चौक येथे झालेल्या सा सांगता सभेत बोलत होते. यावेळी महादेव कदम, प्रतापराव यादव, माजी सभापती हनुमंतराव पाटील, अजय जाधव, माजी उपसभापती आनंदराव पाटील, संपतराव देशमुख, शंकर कदम, चंद्रकांत पाटील, अभिजित पाटील उपस्थित होते. यावेळी महिला, पुरुष मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. Shivaji Kumbhar, S B N Marathi, Shirala.